गटर योजना के खिलाफ में एक जन आंदोलन शुरू होगा, उससे समस्या बहुत बढ़ती नजर आ रही, कम नहीं नजर आती। बरसात के मौसम के अंदर वो रोड खोद के डाल दे रहे हैं, रोड खोदने के बाद में उसको मुरम नहीं डालने की व्यवस्था नहीं है, छोटी छोटी गलियां हैं, तो ये कब तैयारी होंगी? मैं आज भी आपके चैनल के माध्यम से कहता हूं कि जिस रोड का वर्क ऑर्डर इशू नहीं है, जो रोड सैंक्शन नहीं है, हम वहां पे गटर योजना का काम चालू नहीं होने देंगे।
नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अटींच्या कटकटीत अडकली लाडकी बहीण योजना. घराघरात होणार लाडक्या बहिणींवरून महिलांमध्ये आपसी भांडण. पश्चिम विदर्भात येलो अलर्ट, सोमवारपर्यंत तुरळक पावसाचा अंदाज. नागपूर येथील हवामान खात्याने दिला सतर्कतेचा इशारा. अकोल्याचा ऐतिहासिक असदगड गडगडणार तर नाही ना? पुरातत्व विभागाने वेळीच दखल घेण्याची अकोलेकरांची मागणी. श्रावण महिन्याची सुरुवात, भाविकांची मंदिरात गर्दी. पहिल्या श्रावण सोमवारसाठी राजेश्वर मंदिरात तयारी. पंधरा वित्त आयोगाच्या निधीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. बार्शी टाकळीतील त्या ग्रामपंचायतीचे व्यवहार तपासणे गरजेचे. आता सविस्तर बातम्या. सासू आणि सून तसे मोठे गंभीर नाते आहे. नणद आणि वहिनी पण म्हणावे तसे गोड नाते नाहीच. आणि जावा जावा यांच्यात तर थोडाफार गोडवा असू शकतो, पण या सर्व नात्यांमध्ये भांडण निर्माण करण्याचा उद्योग राज्य शासनाने सुरू केला आहे. घरातील एकाच महिलेला भविष्यात लाडक्या बहिणींचे पैसे मिळणार असून याचा घरातील नात्यांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. जून दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात कार्यान्वित करण्यात आली आहे. नवनव्या नियमावली निर्माण झाल्याने लाडक्या बहिणीचा काहींचा लाभ थांबला आहे. अकोला जिल्ह्यात चार लाख लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. फोर व्हीलरमुळे पाच हजार लाडक्या बहिणींचा लाभ थांबविला. सात जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार कुटुंब प्रमुख महिला तसेच त्यांच्यासोबत एक अविवाहित मुलगी या लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पात्र होत्या.
लाडक्या बहीण योजनेच्या नव्या प्रणालीमध्ये एकाच कुटुंबातील अनेक अर्ज अर्थात मल्टिपल इन फॅमिली असे ऑप्शन येत असल्याने संपूर्ण डाटा तपासणीचे काम शासन स्तरावर सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील लाभार्थी महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. पूर्वी चार चाकी वाहन असलेल्या महिलांचे अर्ज नामंजूर करण्यात आले होते, तर आता एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केल्याने या योजनेला तात्पुरता पूर्णविराम मिळाला आहे. शासनाकडून योग्य ते निर्देश मिळाल्यानंतर ही योजना पुन्हा कार्यान्वित होईल अशी माहिती मिळाली आहे. मात्र सध्या लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांमध्ये याबाबत अनिश्चितता आणि संभ्रम कायम आहे. शासन परिवारातील एकाच महिलेला लाभ देण्याच्या विचारात असून यामुळे घरगुती कलह वाढण्याची भीती आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सात जुलै दोन हजार चोवीसचे शासन निर्णयानुसार कुटुंब प्रमुख महिला आणि तिच्यासोबत एक अविवाहित मुलगी असे दोन महिला या योजनेचे पात्र लाभार्थी आहे. काही वेळेस असं निदर्शनास आलं की एका कुटुंबातील तीनपेक्षा जास्त किंवा तीन महिलांनी फॉर्म भरले असल्या कारणाने जेव्हा ऑनलाईन ते चेक केलं जातं, त्याच्यावर मल्टिपल इन फॅमिली असा एक ऑप्शन आता येत आहे. याचा अर्थ असा आहे की कुटुंबातील तीन महिलांनी फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे सद्यस्थितीत ते डाटा व्हेरिफिकेशनसाठी थांबवण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस याबाबत तपासणी पूर्ण होईल त्यानंतर ते लाभ शासनाकडून सुरू होतील.
पश्चिम विदर्भात येत्या सोमवारपर्यंत तुरळक स्वरूपात पावसाची शक्यता असून हवामान विभागाने या कालावधीसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. आज शुक्रवारपासून सोमवारपर्यंत विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्कता बाळगावी असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अधिक शक्यता पुढील काही दिवस आहे, तर एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस आणि मेघगर्जनेसह विजा चमकण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. हवामान खात्याने विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता असल्याने नागरिकांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. शेतात काम करताना झाडाखाली किंवा खुल्या जागेत असताना सतर्क राहावे, सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा आणि वादळी वाऱ्यापासून स्वतःचं संरक्षण करावं असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. पश्चिम विदर्भात येत्या सोमवारपासून तुरळक स्वरूपात पावसाची शक्यता असून हवामान विभागाने या कालावधीसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. आज शुक्रवारपासून सोमवारपर्यंत विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्कता बाळगावी असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. शहराच्या मध्यभागी ऐतिहासिक राजराजेश्वर मंदिरासमोर दिमाखाने उभा असलेला असदगड सध्या सर्वांच्या चिंतेचा विषय बनला आहे. बाळापूरचा किल्ल्याचा काही भाग गुरुवारी कोसळला आणि असदगड तर असाच कोसळणार नाही ना, अशी भीती अकोलेकरांच्या मनात आहे.
शहराच्या मध्यभागी ऐतिहासिक राजराजेश्वर मंदिरासमोर दिमाखाने उभा असलेला असदगड सध्या सर्वांच्या चिंतेचा विषय बनला आहे. पुरातत्व विभागाने केवळ बोर्ड लावून उपयोग नाही, तर या प्राचीन वारशाच्या संरक्षणासाठी तातडीने ठोस पावले उचलावीत अशी मागणी अकोलेकर नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. सध्याची स्थिती पाहता बाळापूर किल्ल्याप्रमाणे असदगडचीही पडझड होणार तर नाही ना, अशी भीती व्यक्त केली जात आहे. असदगडच्या एका बाजूला मोर्णा नदीच्या पाण्याचा खळखळाट अविरतपणे सुरू असतो, तर दुसऱ्या बाजूने हरिहरपेठ रोडवरील वाहनांची आणि लोकांची वर्दळ सतत चालू असते. शहराच्या गजबजलेल्या भागात असूनही या ऐतिहासिक गडाकडे होत असलेले दुर्लक्ष चिंताजनक आहे. असदगडच्या आजूबाजूला अतिक्रमणाचा विळखा घट्ट होत चालला आहे. अनधिकृत बांधकामे, अस्वच्छता आणि देखभालीचा अभाव यामुळे गडाचे मूळ सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्व लोप पावत चाललेले आहे. याच पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यातच बाळापूर किल्ल्याची झालेली दुरवस्था लक्षात घेऊन नागरिकांमध्ये असदगडच्या भविष्याबाबत गंभीर चिंता निर्माण झाली आहे. जर याकडे वेळीच लक्ष दिले नाही तर असदगड ही बाळापूर किल्ल्याप्रमाणे जीर्ण होऊन गडगडणार अशी भीती व्यक्त होत आहे. अकोल्याच्या या ऐतिहासिक ठेवा जतन करणे हे केवळ प्रशासनाचेच नव्हे तर प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. पुरातत्व विभागाने केवळ कागदोपत्री न राहता प्रत्यक्ष जागेवर उतरून अतिक्रमणे हटवावीत, गडाची दुरुस्ती आणि नियमित देखभाल करावी अशी अपेक्षा अकोलेकर व्यक्त करत आहेत. शुक्रवार पंचवीस जुलैपासून श्रावण मास सुरू झाला. अकोल्यात शिवभक्तांसाठी पर्वणी राहते. आजपासून ग्रामदैवत राजराजेश्वर मंदिरासह शहरातील शिवमंदिरात सकाळपासून भक्तांची गर्दी वाढली आहे. शिवाला जलाभिषेक करण्यात आला. शिवशंकराचा जयघोष सुरू होता. या महिन्यात अठ्ठावीस रोजी पहिला श्रावण सोमवार आहे. सोमवारी शिवमंदिरे भाविकांनी फुललेली राहतील. महादेवाच्या पूजेसाठी बेल फुलांची दुकाने थाटली आहेत. महिनाभर राजराजेश्वर मंदिरासह बारा ज्योतिर्लिंग मंदिर आणि अन्य मंदिरांना यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले असते. शिवाची आराधना करण्यासाठी भक्त तल्लीन होतात. शहरातील शिवभक्त गांधीग्राम येथून पूर्णा नदीचे जल आणून राजराजेश्वराला जलाभिषेक करतात, तर हरिहरपेठमधील जय भवानी मंडळाचे कार्यकर्ते केदारनाथ येथून कावड घेऊन अकोल्याला येत आहेत. शेवटच्या श्रावण सोमवारी ते राजराजेश्वराला जलाभिषेक करतील. गेल्या काही दिवसांपूर्वी पीसीपीएनडीटीचा हा भोंगळ कारभाराची बातमी आर आर सीने प्रसारित करताच या विभागात चांगलीच खळबळ माजली होती. त्यानंतर आरोग्य विभागाने जिल्हाधिकाऱ्यांचे नाव पुढे करत या गर्भलिंग निदान सोनोग्राफी केंद्र तपासणीचा डाटा गोपनीयतेच्या नावाखाली दिला नव्हता. आरोग्य विभागाने लिंग गुणोत्तर दोन वर्षात अडोतीसने वाढल्याचे जाहीर केले, त्याचा डाटा मात्र उपलब्ध करून दिला नाही.
अकोला जिल्ह्यात लिंग गुणोत्तरामध्ये अर्थात सेक्स रेशोत लक्षणीय वाढ झाल्याने एक सकारात्मक सामाजिक परिवर्तन घडून आल्याचा दावा आरोग्य विभागाचा आहे. आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस मध्ये प्रति एक हजार मुलांमागे नऊशे दोन मुली असा लिंग गुणोत्तर दर होता, जो दोन हजार तेवीस मध्ये नऊशे एकोणवीस पर्यंत पोहोचला आहे. दोन हजार चोवीस मध्ये तो थेट नऊशे चाळीस या समाधानकारक स्तरावर पोहोचल्याचा दावा आरोग्य विभागाने केला आहे. याविषयीची विस्तृत आकडेवारी मात्र आरोग्य विभागाने दिली नसल्याने याविषयी विविध स्तरावर साशंकता व्यक्त केली जात आहे. तालुका आणि गाव पातळीवर अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, शिक्षक आणि विविध स्वयंसेवी संस्थांनी लिंग समानतेसाठी प्रयत्न करत आहेत. आता शहरी भागांप्रमाणेच ग्रामीण भागातही मुलींच्या जन्माचे स्वागत मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने केले जात आहे. अकोला जिल्ह्याने लिंग समानतेच्या दिशेने प्रवास सुरू केला असून आरोग्य विभागाने याची पुष्टी करण्यासाठी अधिकचा डाटा अर्थात सांख्यिकीय माहिती मात्र उपलब्ध करून न दिल्याने आरोग्य विभागाच्या दाव्यावर कितपत विश्वास ठेवायचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
बहुत हो गई प्यार की बात, अब हम अपने हिसाब से बात करेंगे. एक साल होने को आया, ये सरकार हमारी बात नहीं सुनेंगे तो हमारे काम कब करेंगे? नहीं सुनेंगे तो फिर कुछ सुनाने की हम कोशिश करेंगे. अब सरकार सुनती कैसी ये भी हमें आता है, लेकिन हम चाह रहे थे कि थोड़ा प्यार से हो जाए. अब प्यार से नहीं होगा तो फिर अपने स्टाइल से बात करेंगे.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली छापा मारला. या छाप्यात वरली मटका, जुगार आणि व्हिडिओ गेम पार्लर मशीन असा बारा लाख बेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी एकोणीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी यांना माहिती मिळाली होती की वीर भगतसिंग चौक मंगरुळपीर येथील अशोक परळीकर यांच्या टीनशेडमध्ये वरली मटका व साईकृपा गेम पार्लरमध्ये अवैध जुगार सुरू आहे. त्या ठिकाणी छापा मारला असता चौदा इसम वरली मटका जुगार तसेच व्हिडिओ गेमवर पैशाची हारजीत करताना आढळले. तसेच परळीकर यांच्या राजधानी गेस्ट हाऊसवर देखील छापा मारण्यात आला. त्या ठिकाणी चार इसम व्हिडिओ गेम खेळताना दिसले. या छाप्यात एकूण बारा लाख बेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एकोणवीस जणांवर मंगरुळपीर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले. नवदीप अग्रवाल यांच्या पथकाने ही कारवाई केली.
एक आम आमच्याकडे एक सिक्रेट माहिती आलेली होती, गुप्त गुप्त माहिती आलेली होती ते वरलीचे रेड करत करण्यासाठी. आमची team S D P O वाशिमची team Bhagat Singh चौकमध्ये या जो ठिकाण जिथे वरली चालू होती तिथे आपण रेड केली. रेड करताना आम्हाला आम्हाला काही लोक सापडले, पण त्याच्यानंतर जे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केली तर तिथे साई कृपा आणि राजधानी असे गेमिंग पार्लर सापडले. गेमिंग पार्लर जात असताना आम्हाला असा असा सापडला की ते व्हिडिओ गेम पार्लर नसतं, पण हा गॅम्बलिंग चा वापर करतो, म्हणजे गॅ गॅम्बलिंगचे सगळे काम करतो. कसिनोसारखे त्यांच्याकडे वीस ते तेवीस मशीन्स होती. ते ते मशीन्स जो आहे ते समजा की तुम्ही एक रुपया टाक एक कॉईन टाकला ते तुम्हाला डबल पैसे किंवा ट्वेंटी रुपये पैसे प्रॉपर गॅम्बलिंगसारखा ते दिसून आलं. त्यांची दो दो दोघी ठिकाणी आम्ही रेड केली आणि टोटल एकूण बारा लाख बेचाळीस हजार सौ रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्यामध्ये अठरा अठरा प्लस एक उन्नीस उन्नीस लोक आपण त्या ताब्यात घेतलेले आहे, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि हा जितके पण आपले व्हिडिओ गेम्सचे पार्लर आहे जे समजा तिथे आप आम्हाला आत्ता सापडला की तिथे गॅम्बलिंगसारखा काही चालू आहे, कसिनोसारखा काही चालू आहे, त्याच्यावर पण कारवाई येईल. आणि ज्या त्यांच्याकडे जो सर्टिफिकेट्स आहे शॉप एस्टॅब्लिशमेंट ॲक्टचे ते पण आपण रद्द कर करू असा आमचा प्रयत्न आहे.
वाशिमच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील तत्कालीन उपअभियंता दिनकर नागे यांनी सामाजिक कार्यकर्त्यांच्या नावाचं बनावट पत्र बनवून वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चौकशीनंतर नागे आणि लिपिक प्रिया तुपलोढे यांच्याविरुद्ध वाशिम शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सामाजिक कार्यकर्ते राम डोरले यांनी वाशिम शहरातील रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार होत असल्याची तक्रार देत चौकशीची मागणी केली होती. मात्र या प्रकरणी कोणतीही कारवाई न करता राम डोरले हे तक्रार मागे घेत असल्याच्या आशयाचं एक पत्र राम डोरले यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करून वरिष्ठांना पाठवण्यात आलं होतं. या संदर्भात डोरले यांनी माझ्या नावाचं खोटं पत्र तयार केल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली होती. पोलिसांनी चौकशी करून नागे यांनी बनावट पत्र बनवल्याचे निष्पन्न झाल्यानंतर वाशिम शहर पोलीस ठाण्यात उपअभियंता दिनकर नागे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
दोन हजार बावीसपासून जे विकास रस्त्याचे विकास कामाचे जे र काम आहे त्याच्यामध्ये मो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. त्या संदर्भात मी वारंवार आंदोलन उपोषण केलेले आहेत. त्या संदर् केल्यानंतरसुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यानंतर मी माननीय देशाचे प्रधा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब इथे पोहरादेवीला आले असता त्यांच्या सभेमध्ये मी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या दिवशी मला संबंधित पोलीस स्टेशननी इथे जमा केलं होतं आणि जमा केल्यानंतर सार्वजनिक उपविभाग दिनकर नागे जे अभियंता आहेत यांच्या यांना बोलून हे आंदोलन मागे घेण्यासाठी मला प्रवृत्त करण्यासाठी पोलीस स्टेशननी प्रयत्न केला आहे. पण त्यामध्ये असं निष्पन्न झालं की माझ्या नावचं बनावटपत्र जे सार्वजनिक उपविभागाचे अभि अभियंता आहेत दिनकर नागे यांनी तयार केलं आणि हे तिथे म पोलीस स्टेशनमध्ये दाखवण्यात आलं. तेव्हा माझ्या हे प्रकरण लक्षात आलं. त्यानंतर हे बनावट पत्राच्या कॉपी मी त्यांच्याकडूनच घेऊन मी हे माननीय पोलीस अधीक्षक वाशिम यांना आठ दहा दोन हजार चोवीसला हे रिसर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा माझ्या बनावट पत्रावर तर तक्रार दिली होती. त्या तक्रारीवर माननीय पोलीस अधीक्षकांनी इथे चौकशी लावली आणि त्या चौकशीत आज म्हणजे या तीन दिवसापूर्वी निष्पन्न झालं की वाशिम हे जे बनावटपत्र आहे दिनकर नागे यांनी बनवलेलं ते बनावट आहे आणि त्यांच्यावर ते फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून आदेश दिले होते. त्यानंतर मी हे फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे.
आता पुढची काय मागणी आहे तुमची?
माझी पुढची मागणी आहे की त्यांना तीस जूनला ते रिटायर झालेले आहेत, तर माझी मागणी आहे की त्यांचं सेवानिवृत्तीचं ज्यानंतरचा जो लाभ आहे त्यांना मिळ मिळू नये. जोपर्यंत हे निकाली ला प्रकरण निकाली लागत नाही, फौजदारी केस निकाली लागत नाही, तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचं मानधन देऊ नये. त्यासाठी मी हे याच्यानंतर पण आंदोलन करणार आहे आणि मंत्रालयात पण मी हे तक्रार केलेली आहे.
एका पक्षाचे कार्यकर्ते राम पाटील डोरले यांच्या नावाचा आणि त्यांच्या लेटरहेडचा गैरवापर करून त्यांची खोटी सही बनवली अशी त्यांनी तक्रार दिली होती. त्याच तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही चौकशी केली. चौकशीमध्ये पी डब्ल्यू डीचे सेवानिवृत्त उपअभियंता दिनकर नागे आणि त्यांचे एक सहकारी त्यांच्या कार्यालयातील यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन येथे खोटी कागदपत्र बनवणे, त्याचा वापर करणे याबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यात कागदपत्र खोटी बनवल्याचं सध्या तरी निष्पन्न होत आहे. त्यावरून पुढील तपास ई पी I Naik करीत आहे.
प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आवाहनानंतर राज्यभर सुरू असलेला सात बारा कोरा आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी व शेतकरी कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठी प्रहारच्या वतीने गुरुवार शेगाव नाका खामगाव रोड येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी कर्जमाफी तत्काळ जाहीर करा, सात बारा कोरा आदेशाची अंमलबजावणी करून प्रलंबित मागण्या तातडीने मंजूर करण्यात याव्यात आदी मागण्या प्रहारच्या वतीने करण्यात आल्या होत्या. मागण्या मान्य न झाल्यामुळे प्रहार पक्षाच्या वतीने शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, शेतमजूर, मेंढपाळ, मासेमार व कामगार बांधवांना सोबत घेऊन चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी प्रहार अकोला महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांच्यासह प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन सोडून देण्यात आले.
गोरगरीब कष्टकरी शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर, मेंढपाळ, मासेमार व कामगार यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय न करता गोरगरीब कष्टकरी शेतकरी यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांची कर्जमाफी तत्काळ जाहीर करून इतर नमूद करण्यात आलेल्या न्याय हक्काचे मागण्या मान्य कराव्यात, असे लेखी निवेदन देखील प्रहार महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांच्याकडून देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, दिव्यांग बांधव यांच्यासह कार्यकर्ते आंदोलनात सहभागी होते.
उधळे पडतात या गोष्टीची आम्हाला लाज वाटते. याच निषेधात, याच आक्रोशात नाही तर हे आंदोलन इतकं तीव्र होईल.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. बेफिक्रीने वाहन चालवणाऱ्या एका व्यक्तीने भीषण अपघातात आजोबा आणि त्यांच्या नातवाचा बळी घेतला. पिंजर बायपास ते बार्शीटाकळी अजनी रस्त्यावर गुरुवारी घडलेल्या या थरारक घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. संतप्त जमावाने आरोपीला चालकाला चांगलाच चोप दिला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्याला ताब्यात घेतले. तेल्हारा येथील रहिवासी अश्विन हिम्मतराव ठाकरे याने आपल्या बेफिकीर वाहन चालवण्याने दोन निरपराधांचा बळी घेतला. ही अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना आहे. प्राप्त माहितीनुसार अकोल्याकडे निघालेल्या अश्विन ठाकरेने पिंजर बायपासवर पहिला अपघात घडून घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला. पहिल्या अपघातानंतर बार्शीटाकळी पोलिसांनी तत्काळ त्याचा पाठलाग सुरू केला. पाठलाग सुरू असतानाच बार्शीटाकळी अजनी रोडवर अश्विन ठाकरेने पुन्हा एक जबर अपघात केला. या अपघातात लोहगाव महागाव येथील गोवर्धन राठोड आणि त्यांचा नातू विवेक विजय जाधव हे दुचाकीवरून जात असताना त्यांना जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी भीषण होती की दुचाकीचे अक्षरशः दोन तुकडे झाले. गोवर्धन राठोड आणि विवेक जाधव यांचे मृतदेह सुमारे तीस ते चाळीस फूट लांब शेतात फेकले गेले. त्यांचा जागीच करुण अंत झाला.
या अपघातानंतर ग्रामस्थांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. आपल्या गावातील दोघांना अपघाती मृत्यू झाल्याचे पाहून संतप्त ग्रामस्थांनी आरोपी अश्विन ठाकरे याला अक्षरशः चोप दिला. मात्र घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी पोहोचलेल्या बार्शीटाकळी पोलिसांनी मध्यस्थी करत आरोपीला जमावाच्या तावडीतून वाचवले आणि त्याला बार्शीटाकळी पोलीस ठाण्यात नेले. या घटनेमुळे जमुना गावातील शेकडो नागरिक संतप्त होऊन पोलीस ठाण्यावर धडकले होते. बार्शीटाकळी तालुक्यातील सोहगाव सायखेड धामंदरी ग्रामपंचायतमध्ये पंधरा वित्त आयोग कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा तक्रारी गावकऱ्यांनी बार्शीटाकळी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांकडे केली असून याबाबत योग्य चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. बार्शीटाकळी तालुक्यातील गट ग्रामपंचायत मोजे चोहगाव येथील पंधरा वित्त आयोगात खरेदी केलेल्या वस्तूसाठी ग्रामसेवकाने स्वतःच्या दुकानाचे बिल लावून बोगस खरेदी केल्याचा आरोप करण्यात येत आहे. यामध्ये स्ट्रीट लाईट खरेदी एक लाख पाच हजार, डस्टबिन खरेदी दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे ब्याण्णव व इतर बोगस साहित्य दहा लाख साठ हजार अशी साहित्यांची खरेदी करण्यात आली होती. परंतु यामधील कोणतेही साहित्य गावात आणले नाही. या सर्व गैरकारभाराची सखोल चौकशी करीत संबंधित ग्रामसेवक व इतर कर्मचारी यांच्यावर योग्य कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी मौजे गट ग्रामपंचायत सोहगाव धामंदरी सायखेड येथील समस्त गावकऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. येणाऱ्या काळात याबाबत कोणतेही ठोस निर्णय न झाल्यास समस्त गावकरी हे पंचायत समिती बार्शीटाकळी येथे आमरण उपोषण करतील असा इशारा देण्यात आला आहे.
गट ग्रामपंचायत चोगाव सायखेड धामणीमध्ये एकूण दहा लाख साठ हजाराचा भ्रष्टाचार असून पंधरा वित्त आयोगामधून हे कामं फक्त बिलावर दाखवलेली आहे. प्रत्यक्षात गावात यामधले कोणतीही कामं झाली नाही. बोगस अ, बिलं ग्रामसेवकांनी याच्यात लावलेली आहे आणि बोगस अ, बिलं लावल्यामध्ये आणि गावात कोणतीच कामं झाली नाही. त्यामुळे हां, आणि लाईट वगैरे असे गावात कोणती सुविधा नाही.
प्रशासक व अ, ग्रामसेवक
त्यामुळे आज आम्ही गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. याच्यावर चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी.
न झाल्यास तर आम्ही आंदोलन इथं पंचायत समिती कार्यालयासमोर बीडीओच्या कॅबिनमध्ये आंदोलन करण्यात येईल. समस्त गावकऱ्याच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अटींच्या कटकटीत अडकली लाडकी बहीण योजना. घराघरात होणार लाडक्या बहिणींवरून महिलांमध्ये आपसी भांडण. पश्चिम विदर्भात येलो अलर्ट, सोमवारपर्यंत तुरळक पावसाचा अंदाज. नागपूर येथील हवामान खात्याने दिला सतर्कतेचा इशारा.
अकोल्याचा ऐतिहासिक असदगड गडगडणार तर नाही ना? पुरातत्व विभागाने वेळीच दखल घेण्याची अकोलेकरांची मागणी. श्रावण महिन्याची सुरुवात, भाविकांची मंदिरात गर्दी. पहिल्या श्रावण सोमवारसाठी राजेश्वर मंदिरात तयारी. पंधरा वित्त आयोगाच्या निधीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. बार्शी टाकळीतील त्या ग्रामपंचायतीचे व्यवहार तपासणे गरजेचे. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख तेहतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.